तुम्हाला घ- इथं राहायचं नाही.
आ?
हा, आता कोण राहतंय आणि कोण जातंय तुम्हाला कळलं ना आता.
नीट नीट अवकातीत बोला त्या पप्पाला.
आठ एकरचा मालक आहे का?
हॅलो दिदूबाई, आता दाखवतो जावायला कसं काय दाखवायचा हिसका ते.
काय काय झालं पप्पा?
ही आणली फाईल माझी, मी लावतो करून आणलं माझं मी.
तुमचं नाव झालं काय?
हा मग त्यांना लयच होता.
अयो.
आता दाखवतो माझा हिसका कसा आहे जावायला.
हं.
तिथे तोंडाकडे बी बघू वाटत नाही, हाकलपट्टी नाही.
आता त्यांची इथून हकलपट्टीच करा तुम्ही.
त्यांना दाखवतो माझा आता. मला जशी गरिबी दाखवलो आता त्यांना तसं दाखवतो ना माझा काय आहे ते.
पप्पा मग सांगा ना, ते काय तिथं झोपले तर त्यांना खुशखबरी,
हा, त्यांना आता सांगायची गरज नाही. त्यांचं काय म्हणणं येतं काय नाही ह्याच्यावर मला ऐकून घेऊन दे ना, मग पुन्हा दाखवतो त्यांना रेकॉर्ड माझा काय आहे ते.
म्हणजे त्यांची आणखीन परिचिती बघायची काय तुम्हाला? हा.
हा मग त्यांची परिस्थिती बघितल्याशिवाय कसं होईल.
कसं वागवितेत, कसं खोट्यावानी करतेत.
हा काय काय करते मग त्यांच्या पुढं आदळतो फायदाच अशी.
पण नक्की झाले का नाव?
हो बघ ही सगळी फाईल आहेत का कागद?
बरं बरं बघते मी नंतर.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हो हायत ना. हा हायत हायत, झालं असं.
राम राम जाबाई. अय जाबाई, काय चाललंय?
आ, काय हो झोपेतून उठून हे केलंय मला?
काय झालं?
काय काम आहे?
काय नाही मग सहज आपलं म्हणलं
दादी म- म्हशीला चारा पाणी करा. चला निघा.
फोन करा फोन करा.
तुम्ही करा निघा.
जा करा, नाही तर पडू द्या तयार.
अय, ह्यांचं खाणं पिणं बंद करून टाक संध्याकाळी.
हा बंद होऊ दे.
ए कोण नाही काय रिकाम तुमचं, तसले नखरे अजिबात माझ्यापाशी करायचे नाही. जास्त चरबी चढली काय तुम्हाला?
तुम्हाला घ- इथं राहायचं नाही.
आ?
हा आता कोण राहतंय आणि कोण जातंय तुम्हाला कळलं ना आता.
नीट नीट अवकातीत बोला त्या पप्पाला, आवाज वाढवून बोलायचं नाही, समजलं ना?
आता अवकाशीत बोलायचं, आता आवाज वाढवायची गरज नाही माझ्या पैसे.
संध्याकाळी ह्यांचं दूध बंद, ह्यांना शिळे तुकडे ती बी तीन दिवसाची.
हम्म हम्म तुम्हाला शिळे तुकडे बी भेटणार नाहीत रात्री, तुमचं तुम्ही धोरण बघा.
आता कोणाला भेटतेत आणि कोण मलिदा खातंय
एवढ्या उड्या हाण नका, काम धंद्याचं बघा. चला निघा.
उठा बाजावरलं, पप्पाची बाज सोडा, उठा लवकर उठा, लय झाले नखरे, उठा चला
कोण ते सोडा बास होता. तुम्ही काय मला येड्यात काढलं काय?
काय झालं?
बाजावरलं खाली व्हा.
काय झालं?
जाणार बोर न करून इथं मला संध्या झोप लागली.
तुम्ही किर करू नका, बाजावरलं खाली व्हा, तिकडं खाली मातीत चिखलात झोपा, तुमची लायकी नाही बाजावर झोपायची.
तुझं बी बंद कर, तुझं बी बंद करावं लागतं खाणं पिणं.
कसं का कोण?
कोणाचं कोणी बंद करीत नाही, आता तुमचं बंद होईल.
हम्म
माझं नसतंय बंद होत. आठ एकरचा मालक आहे मी.
कसं होत नाही आता? हा
लय शायनिंग नका मारू लय.
आठ एकरचा मालक आहे मी.
काय म्हणलात? हा
आठ एकरचा मालक आहे का?
काय म्हणलात?
काय काय कुठे आहे?
आठ एकरचा मालक. आठ एकर.
दाखवा ना
आय कितीचा?
आठ एकर.
I Q यायली वय तुमची, क्यू यायली.
हा काय झालं?
अरे कुणा सगळं डाव खेळतात, कोण डाव खेळणार आहे हे पट्ट्या म्हणते त्याला.
काय नाही.
वा
बरं जा, ते म्हशीला पाणी बिणी पाजा.
कोण कुठं?
कोण आता पाहणारी काम नाही, तुम्हालाच म्हशी माणूस होतो आता.
अय, उठा चला, उठा, सोडा पप्पाची बाज आहे ती, उठा.
चला हे निघा. अहो, जा ना लवकर.
काय चा पुन्हा दम द्यायला लागले.
जा ते म्हशी तुम्हाला द्यायला लागलो संध्याकाळी जेवा.
आज तुम्ही निघा इथून आला.
संध्याकाळी जेवायच नाही तुम्हाला.
हा कोणाला जेवतं कोणाला नाही.
तुम्ही कोण कोण आहेत तुम्ही? तुम्ही कोण आहेत की त्यांना जेवायचं नाही जेवायचं ठरवणारे आहेत कोण तुम्ही? आ? काय अवकात काय आहे तुमची?
आठ एकरचा मालक जणू.
अवकात काय आहे तुमची? तुम्ही त्यांचं जेवण ठरवणार ठरवणारे निघाले. आ कोण आहेत तुम्ही हो?
अगं माझी जमीन माझी सगळी, त्याच्यामुळे मला कोणी काय म्हणू शकत नाही.
कोणती जमीन कोणची तुमची?
हीच हीच.
<laughs> हे काय म्हणलात?
हा, अगं ही माझीच आहे ना.
अरे लय तुम्हाला वाटतं काय मीच लय भारी आहे म्हणून,
अय्या.
हसायला लागला हस हसायला लागला संध्याकाळी रडताना.
एकानेच भारी असते.
हम्म.
हा बघा ना कोण रडतंय ते.
कोण रडतंय तुम्हीच बघा, जागा रिकामी करा.
हम्म. बरं जा, मला झोपू द्या, करू द्या मला आराम.
ये ये संपवून तू नाही ते.
नाही नाही नाही, द्या इकडं, सांगायचंच नका.
हा तू बघ सगळे वाचून कागदपत्र कसे, त्यांना
हो हो.
काय
दाखवू बी नको.
आ माझं ते नंबर लागलाय ना.
काय?
हा.